भागिले चार. आता चार न या चारशे छप्पनला भाग द्यायचा आहे. याच्या अगोदर आपल्याला भाज्य आणि भाजक म्हणजे काय हे माहिती असलं पाहिजे. भागाकारामध्ये भाज्य आणि भाजक असतात. जसं गुणाकारामध्ये गुण्य आणि गुणक असते की नाही, तसं भागाकारामध्ये भाज्य आणि भाजक असतं. आता हे जे उदाहरण घेतलेलं आहे आपण, त्या उदाहरणामध्ये हे जे चारशे छप्पन्न आहे त्याला काय म्हणतात? भाज्य असं म्हणतात. काय म्हणतात त्याला?
पाच,
भाज्य असं म्हणतात. आणि हे जे चार आहे त्याला भाजक असं म्हणतात. चारनं काय करायचं आपल्याला? या चारशे छप्पन्न ला भाग द्यायचे आहे. मग भाग देत असताना तुम्ही चौथीला शिकले असाल, आहे की नाही? मागच्या वर्गामध्ये तुम्ही शिकलात की भागाकार कसा करायचा. दिलेल्या संख्येला भाजकाने जेव्हा आपण भागतो भाज्याला, तेव्हा एका एका संख्येला भाग द्यायचा असतो. मग इथे किती आहे भाजक मध्ये? चार आहे. भाजक किती आहे? चार आहे.
चार,
भाज्य चारशे छप्पन्न आहे. चारशे छप्पनचे एक एक भाग करायचे. हा एक, हा एक भाग करायचा, हा एक भाग करायचा. किती भाग झाले चारशे छप्पनचे?
तीन,
तीन भाग झाले. मग आता या चारशे चार न या चारला भाग द्यायचा, म्हणजे चारचे चार एवढे किती भाग होतात? चारचा किती भाग झाला?
चार,
चार. एक भाग झाला. चारचे किती भाग झाले? एक भाग झाले.
एक,
म्हणून कितीचा भाग गेला? एकचा. चार रेषा काढल्या नाही, ज्यांचे चारला भाग द्यायचा होता ना आपल्याला, चारला भाग द्यायचा होता म्हणून आपण काय केलं? किती रेषा आहेत हे इथे? किती आहेत? चार आहेत, म्हणून चार रेषा काढल्या.
चार,
चारचे किती भाग करायचे आहेत आपल्याला? चार भाग कर, चार एवढे भाग करायचे आहेत ना. मग चारचे चार भाग केल्यानंतर काय झालंय? एकचाच भाग गेला इथे. चार एक चार, म्हणून इथं चार घेतले. चार मधून चार गेले, शून्य राहिले. आता हे वरचे जे पाच आहेत त्या पाचला खाली घ्यायचं.
खाली.
आता पाच लिहायचं. आता चारचा चार चारचे गट करायचे आहेत आपल्याला. कितीचे गट करायचे?
चार चार
चार चारचे गट करायचे. मग एक दोन तीन चार, चारचा एक गट केला. कितीचा किती गट झाले?
चार
एकच गट झाला. चारचा गट केला ना आपण इथं, किती गट झाला? एकच गट झाला. मग इथं वर एक लिहा आणि खाली किती लिहायचे?
चार,
चार लिहायचे. वजा करा. पाच मधून चार गेले तर इथे किती राहिले? एक गट केल्यानंतर एक राहिला. लिहा इथं एक. आहे ना सोपं समजायला? आता हे वरचे जे सहा आहे हे सहा खाली घ्यायचे. आता हे किती आहेत? सोळा. मग मला सोळा रेषा. एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा. हं किंवा आपण सरळ मारून घेऊ. थांबा. एक दोन तीन अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सोळा रेषा मारल्या आपण. सोळा रेषा मारल्यानंतर आता चार चारचा गट करायचा आपल्याला. एक, दोन, तीन, चार. चारचा एक गट झाला. एक, दोन, तीन, चार. दुसरा गट झाला. एक, दोन, तीन, चार. तिसरा गट झाला. एक, दोन, तीन, चार. चौथा गट झाला. किती गट तयार झाले? चार गट तयार झाले. म्हणून वर चार लिहा आणि खाली किती लिहायचे? सोळा. बाकी उरलं का काही? नाही. मग इथे लिहायचं शून्य. आता हे जे आलेलं आहे रेषेच्या वर जे लिहिलेलं आहे त्याला म्हणतात भागाकार. ह्याला काय म्हणतात? भागाकार. भाजक, भाज्य आणि भागाकार. मग हे काय आहे? बाकी. व्हेरी गुड, खूप हुशार आहात तुम्ही, आहात की नाही? पुढचं उदाहरण घेऊया आपण. पाच ला आपल्याला काय करायचंय? चार हजार दोनशे चौपन्न ला भाग द्यायचंय, बरोबर ना? भागाकार करता येईल ना आपल्याला? मी विचारते, तुम्ही सांगायचं. मग आता आपल्याला कितीने भाग द्यायचंय? पाच ने. म्हणजे पाच काय आहे इथे? भाजक. भाजक काय आहे? भाजक आहे. चार हजार दोनशे चौपन्न काय आहे? भाज्य आहे. Very good. मग आता या चार न पहिला या सॉरी पाच न चार ला भाग जाईल का? नाही जाणार. मग कितीचा भाग द्यायचा? शून्यचा द्यायचा. चार शून्य सॉरी पाच शून्य शून्य. आता इथे लिहा ना, एक, दोन, तीन, चार. चारचा पाचचा गट तयार होईल का? नाही. मग इथे किती गट तयार झाले? शून्य. चार जशाला तसे खाली राहिले. मग आता वर किती आहेत? दोन आहेत. आता किती झाले? बेचाळीस. आता बेचाळीस रेषा मारणार का मग? अवघड होईल ना आपल्याला. मग काय करू आपण? पाचच्या पाड्यामध्ये बेचाळीस आहे का बघा. आहे का पाचच्या पाड्यामध्ये? नाही. पाचच्या पाड्यामध्ये बेचाळीस नाही. पाच आठ चाळीस आणि पाच पाच नऊ पंचेचाळीस. पंचेचाळीस मोठे होतात आणि बेचाळीस सॉरी बेचाळीस तर नाही येतच ना. मग पंचेचाळीस मोठे होतात, चाळीस लहान होतात. तर आपल्याला काय पाहिजे? या बेचाळीस पेक्षा लहान असलेली संख्या चालते, मोठी संख्या चालते का? नाही चालत. म्हणून आपण काय करणार आहोत? चाळीस घेऊ इथं आपण. कितीपर्यंत म्हटलं पाचचा पाडा? आठ पर्यंत म्हटला. पाच आठ चाळीस. मग दोन मधून शून्य गेले दोन, चार मधून चार गेले. आता वर किती आहेत? खाली घ्या पाच. एक एकच अंक खाली घ्यायचा बरं का, एकदाच दोन्ही अंक घ्यायचे का? नाही. आता पाचचा पाडा पंचवीस येईपर्यंत म्हणा. पाच एक पाच, पाच दोन दहा, पाच त्रिक पंधरा, पाच चौक वीस, पाच पाचा पंचवीस, पाच पाचा पंचवीस. म्हणजे पाचचा पाडा पाच पर्यंत म्हणला किती आले? पंचवीस आले.
पाच मधून पाच गेले, दोन मधून दोन गेले, चार ला इथं चार घेतले खाली. आता समजायला राजरत्न? आता पाच ने चार ला भाग जाईल का बेटा? जाईल का पाच ने चार ला भाग? नाही जाणार. शून्याचा भाग द्यायचा. इथं काय करायचं? शून्याचा भाग द्यायचा. चार शून्य, चार मधून शून्य गेल्यानंतर चार उरले. मग आता इथं पुन्हा चारला भाग जाते का? जात नाही. आता शून्याचा भाग द्यायचा का? नाही द्यायचा. एकदा शून्याचा भाग द्यायचा, त्याच्यानंतर द्यायचं का? नाही द्यायचं. मग पाच न जेव्हा चार हजार दोनशे चौपन्न ला आपण भागाकार केलो, भागाकार केल्यानंतर भागाकार किती आला? आठशे पन्नास. आणि बाकी किती आली? चार आली.